नमस्कार मी देवाचोब ते आपले डी सी न्यूज मराठी न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे काल गुंज येथील सात महिलांचा अपघातामध्ये मृत्यू आहे आणि त्यानंतर आज आपण ज्या वस्तीमध्ये आहोत एकंदरीत पाहायला गेलं तर तिथं संपूर्ण शून्य वातावरण पाहायला मिळते पूर्ण आक्रोश देखील आहे कुणाची बहीण तर कुणाची आई तर कुणाची सून ही दगावण्यामुळे दुर्दैवी मूर्ती बुद्ध दगावल्यामुळे अह लहान लेकर पडते झालेले पाहायला मिळत आहेत आज पाहू शकता राज्यसभेचे खासदार साहेब देखील इथे आलेले पाहायला मिळत आहेत साहेब काही त्यांचे नातेवाईक देखील आहेत काय सांगशाल काल काय घटना घडली होती হয় মই তীন মই কি তো মিগে ওৰিজ মানুহ পঢ়ি গে ড্ৰাই পঢ়ি গেৰ बर राज्यसभेचे खासदार गोपच साहेब देखील आलेले आहेत साहेब तुम्ही नातेवाईकाची भेट घेतलीय सांत्वनासाठी काय सांगशाल काय काय मागण्यात काय अडचणी आहेत इथं लाईट नाही म्हणतात जेवायची व्यवस्था नाही म्हणतात काय सांगशाल काय नियोजन केलंय आपल्याकडून कशा प्रकारे मदत होणार आहे मी इथं सांत्वनासाठी आलेलो नाही मी इथं या कुटुंबियांच्या पाठीमागे राज्यसभा खासदार म्हणून या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून मी आजच दिल्लीवरून हो विमानतळावर उतरलो विमानतळावर उतरल्यानंतर मी घरी देखील गेलो नाही तशाच अवस्थेमध्ये मी इथं आलो कारण ही काल जेव्हा घटना घडली तेव्हा मला दिल्लीत पत्रकारांनी विचारलं मी लगेच इथल्या संबंधात विचारलं आणि आज इथे आल्या आल्या या सगळ्या मंडळींना सगळ्यात मूलभूत गोष्ट म्हणजे लाईट नाही आणि पाणी नाही या वीज घराला मी <coughs> एस डी एम कलेक्टर तहसीलदार या सगळ्यांना सक्त सूचना द्या बी आणि एम एस सी बी चे अधिकारी यांना सांगितलं की आज रात्रीतून या घरामध्ये वीज आली पाहिजे पाण्याची सोय झाली पाहिजे माझ्यासोबत आमचे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत काही सामाजिक संस्थाचे आहेत काही आमच्या संघटनांचे आहेत संभाजी ब्रिगेडचे काय पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी मिळून या मंडळींना जेवणाची पण सोय नव्हती कारण यांच्या घरी चूल जळणार नाही यांची देखील कर्ज काय त्यांची देखील जेवणाची सोय करायला सांगितली त्याच्यानंतर लाईट आणि पाण्याची मूलभूत सुविधा आज रात्रीपर्यंत करायला सांगितली या ज्यांच्या ज्यांच्या आया गेलेल्या आहेत माता बहिणी त्यांच्या लेकरांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची सोय करण्यासंदर्भात नांदेडमधल्या उद्योगपतींना नांदेडमधल्या व्यापाऱ्यांना देखील मी आवाहन करणार आहे की एक एक हे लेकरू गरीबाचं आपण घ्यावं आणि मी स्वतः पुढाकार घेणार आहे तिसरी महत्वाची गोष्ट या लोकांची जी घरं पाहिल्या जनते ही घरं एकदम अतिशय हलाखीच्या अवस्थेतली आहेत त्याच्यामुळे यांना खालच्या सगळ्या या लोकांना घरकुल मंजूर करण्याची सूचना मी तहसीलदार कलेक्टर व्हिडिओ या सगळ्यांना केलेली आहे त्यामुळे घरकुल देणे यांना वीज आणि पाणी देणे यांच्या लेकरांची भविष्यातली उदरनिर्वाहाची आणि शिक्षणाची सोय करणे आणि सगळ्यात महत्वाचं गावकऱ्यांना मी आवाहन केलंय जोपर्यंत यांच्या घरातले आता चूल दिवस जळणार नाही त्याच्यासाठी गावकऱ्यांनी मिळून यांना जेव घालणे आणि बाकीच्या सगळ्या लोकांना मी आवाहन केलं की या लोकांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभे राहा आणि तरुणांना पण सांगितलं की घरकुलाची यादी बनवत असताना सगळ्याच्या संमतीनं करा आणि हा जो शौर्यवीर जो माणूस आहे माझ्या बाजूला उभं टाकलेला त्यांनी तीन माणसाला वाचवलेलं आहे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तर यांना देखील मी मान्य मुख्यमंत्र्यांना भेटून यांना शौर्य पुरस्कार शौर्य पदक मिळण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रपतींना शिफारस करण्याच्या संदर्भात कारण यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून तीन माणसाला वाचवलं हा माणूस आमच्या दृष्टीवन त्यांची स्वतःची पत्नी वाचू शकली नाही म्हणजे तीन माणसं वाचवले पण स्वतःची पत्नी वाचली नाही तर या माणसाला महाराष्ट्र सरकारच्या वतीने राष्ट्रपतींना आपण शौर्य पुरस्कार देण्यासाठी हे करू पण नुसता शौर्य पुरस्कार देणे नाही तर हा पण निराधार झालाय याला जीव घालायला याला वाढायला याच्या घरात कोणी राहिलेलं नाही यांनी लोकांचे सगळे जीव वाचवले पण याचा देखील स्पेशल मध्ये यांच्यासारखे काही अजून दोन चार मंडळी आहेत यांना देखील यांच्या उदरनिर्वाहाचं साधन भविष्याच्या दृष्टिकोनातून दु यांनाही भक्कम कसा आधार देता येईल यासाठी मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून यांना सगळी मदत मिळवून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे साहेब कालच्या घटनेने सात जणांचा मृत्यू झाला आहे एकंदरीत पाहितलं तर तुम्ही कशाप्रकारे पाहता या घटनेकडे कोण जबाबदार असेल काय वाटतं तुम्हाला ही घटना झालेली आहे कोण जबाबदार आहे काय जबाबदार आहे हे तर आपण त्याचा शोध घेऊ जबाबदार प्रतिनिधी म्हणून माझं ते काम आहे की भविष्यामध्ये ती होणार नाही आणि भविष्यात ती होऊ नये पण ह्याच्याही पलीकडे जाऊन ह्या गोरगरीबांना असा या लोकांना आता या घडीला काय देणं आहे त्यांना कसं उभं करणं आहे कारण गेलेली माणसं तर वापस येऊ शकत नाहीत त्यामुळे त्या लेकरांना या आमच्या सगळ्या गोरगरिबांना आता मदत देण्याची गरज आहे या लोकांना सगळ्या दृष्टिकोनातून शिक्षण असेल आरोग्य असेल आर्थिकदृष्ट्या असतील आणि भविष्यात यांच्या राहण्याची सोय या सगळ्या गोष्टीची आपण करू आपण सगळ्या मंडळींना माझी विनंती की त्याच्यात कुठलंही राजकारण न आणता जो ज्यांनी केलंय ज्याच्यामुळे झालंय त्याला तर धडा देऊच आपण पण त्याच्याहीपेक्षा ही घटना होऊ नये म्हणून भविष्यात आपण काय करायचं ते पण प्रयत्न करू आणि या गावातल्या ह्या सगळ्या वंचित पीडित शोषित समाजाला पूर्णपणाने ताकद देऊन उभं करण्याचं काम मी स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछे करणार आहे साहेब याच घरातील ज्या मुलाची आई वारली आहे ती म्हणते की आम्हाला पैसा नको मला माझी आई पाहिजे त्याचं डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे प्रशासनाच्या वतीने प्रकारे त्याला डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी कशा प्रकारे मदत प्रशासनाला आणि मान्य मुख्यमंत्र्यांना या संदर्भात मी भेटणार आहे पण आम्ही या गोष्टी आम्ही इथले लोकप्रतिनिधी आहोत त्यामुळे मी स्वतःच पुढाकार घेतलेला आहे की फक्त तो एकच मुलगा नाही तर या जे नऊ जे लेकरं आहेत ज्या सात भगिनी आमच्या ज्या गेलेल्या आहेत त्यांच्यापैकी सगळ्या लेकरांच्या शिक्षणाची सोय फक्त त्या एकट्या लेकराची नव्हते इथे छोट्या छोट्या दोन दोन तीन तीन मुली आहेत त्यांच्या पण शिक्षणाची सोय नांदेडमधल्या परभणीतल्या हिंगोलीतल्या उद्योगपती मोठमोठे मुद् डॉक्टर्स व्यावसायिक या सगळ्यांना पुढाकार घेऊन मी स्वतः पुढाकार घेऊन त्या लेकरांना पुढे चालून शिक्षणाची सोय करणं त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं आणि त्यांचं स्वप्न ज्याला डॉक्टर व्हायचं ज्याला इंजिनियर व्हायचं वकील व्हायचं त्यांना पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अजित बोपछे मी पुढाकार घेऊन करेल आणि मी जे बोलतो ते करून दाखवत असतो नक्कीच आपण बघितलं असेल आज राज्यसभेचे खासदार बोपछडे यांनी मी या सर्व नातेवाईकांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि आज त्यांनी भेट देखील दिलेली आहे नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत जे लेकरं मुलं परके झालेत त्यांच्या शिक्षणाचा खर्च मी पुढाकार घेऊन पूर्ण करेल ज्यांचं डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे ते सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचून यांच्या अडीअडचणी आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करेल अशी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते